नमस्कार, आपण पाहताय lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. भूलथापा देऊन प्रेमात पडल्यानंतर प्रियकरानं मानसिक त्रास दिल्यानं एका 17 वर्षाच्या मुलीनं राहत्या घरी साडीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी केविन चंदेवळ याला अटक केली आहे. ही घटना येरवड्यातील भाजी मार्केट येथील मुलीच्या घरी सोमवारी रात्री 10 वाजता घडली. या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची 17 वर्षांची अल्पवयीन मुलगी हिला केविन चंदेवळ यानं भूलथापा देऊन प्रेमात पाडले. दोघांचे प्रेमसंबंध असताना केविन हा तिला मानसिक त्रास देऊ लागला. त्यामुळे तिचं मानसिक संतुलन बिघडले. त्यातूनच तिने सोमवारी रात्री साडीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, गुन्हे निरीक्षक स्वाती खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळुंके यांनी घटनास्थळाला भेट दिली. पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला असून केविन चंदेवळ याला अटक केली आहे. गुन्हे निरीक्षक स्वाती खेडकर तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.